एखाद्या गटातटाला घेऊन तुम्ही चालून आले हे चुकीचं आहे. म्हणून मी तुमच्या या आढावा बैठकीचा बहिष्कार करतो आणि माझा बहिष्कार नोंदवून आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
काँग्रेस पक्ष निरीक्षक विरेंद्र जगताप यांच्यावर गटबाजीचा आरोप करत काँग्रेसचे राष्ट्रीय नेते शैलेश अग्रवाल यांनी बैठकीवर केलाय बहिष्कार. काँग्रेसचे राष्ट्रीय नेते शैलेश अग्रवाल यांनी आर्वीतील काँग्रेसच्या आढावा बैठकीवर बहिष्कार टाकत सोडले सभागृह. पक्ष निरीक्षक माजी आमदार विरेंद्र जगताप, जिल्हाध्यक्ष मनोज चांदूरकर यांच्या समक्ष घडलाय प्रकार. पक्ष निरीक्षक विरेंद्र जगताप, जिल्हाध्यक्ष मनोज चांदूरकर यांच्यावर गटबाजी केल्याचा अग्रवाल यांचा आरोप. धर्मनिरपेक्ष काँग्रेसमध्ये जातीयवाद वाढल्याचा काँग्रेसचे राष्ट्रीय नेते शैलेश अग्रवाल यांचा आरोप.
एखाद्या गटातटाला घेऊन तुम्ही चालून आले हे चुकीचं आहे. म्हणून मी तुमच्या या आढावा बैठकीचा बहिष्कार करतो आणि माझा बहिष्कार नोंदवून आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
अग्रवाल साहेब कोण गेले?
नाही, या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यात निरीक्षक नेमण्यात आले आणि काँग्रेसचं संघटन नव्याने बांधायचं म्हणून त्यांना जबाबदारी देण्यात आली. विशेषतः आर्वी विधानसभा क्षेत्रात स्थायी उमेदवार असलेले आमचे या ठिकाणचे नेते हे मित्रपक्षाकडे राष्ट्रवादीकडे लोकसभेत गेले, त्यानंतर ते त्याच ठिकाणी राष्ट्रवादीत स्थायिक झाले. कार्यकर्त्यांची अनेक कार्यकर्त्यांची गल्लत झाली की आता नेत्यासोबत जायचं की पक्षासोबत राहायचं. अशा सर्व परिस्थितीत या ठिकाणी आढावा बैठक घेणं हे मागच्या दीड वर्षापासून मी जिल्हाध्यक्षांना विनंत्या करून आलो. एकसष्ट ठिकाणी आम्ही या ठिकाणी शाखा बांधणी केली होती, त्या शाखांच्या उद्घाटनासाठी मी सातत्यानं जिल्हाध्यक्षांना विनंती करत होतो, पण ते या ठिकाणी आले नाही. आणि आज कोणतीच नैतिकता त्यांच्याकडे पक्ष वाढवा हे म्हणण्याची नसताना ते या ठिकाणी बैठकीला आले आणि ही जी बैठक निरीक्षकांनी घेतली, निरीक्षकांना यायचं आहे या ठिकाणी जिल्हा काँग्रेस कमिटीने बैठकीचं आयोजन करायचं आहे आणि बैठक घ्यायची आहे, पण जिल्हाध्यक्ष म्हणतात की ही बैठक केव्हा ठरली मला माहिती नाही. आणि या ठिकाणी ही जेव्हा बैठक या निरीक्षकांनी ठेवली तर यात आमच्यापैकी स्थानिक लोकांना कोणालाच विश्वासात घेतलं नाही. आम्ही याच्या आयोजनात नाही, नियोजनात नाही, आमच्या लोकांना या बैठकीची माहिती सुद्धा नाही. आणि मी लोकसभा लढलेला उमेदवार आहे, मी या ठिकाणी सोशल आणि पॉलिटिकल कॉन्ट्रीब्युशन माझा आहे, सहभाग माझा आहे या ठिकाणी, आणि पक्षासाठी सुद्धा योगदान आहे. तर पक्षासाठी योगदान नसलेल्या काही लोकांना घेऊन या ठिकाणी त्यांचं प्रमोशन करण्याचं काम या ठिकाणी या निरीक्षकांनी केलं आहे. आणि कोणतीच पक्षाची पक्षाच्या लोकांना या बाबीची पूर्वकल्पना न देता काल अकरा वाजून बत्तीस मिनिटांनी रात्री डीसीसीच्या ग्रुपवर जिल्हाध्यक्षांनी हा मेसेज टाकला, ज्या अर्थी या आढावा बैठका या स्थानिक लोकांना संपूर्णतः विश्वासात घेऊन त्यांच्याशी चर्चा करून आढावा बैठका घ्यायच्या होत्या. पण या ठिकाणी जाणून बुजून एखाद्याचं राजकीय अस्तित्व जातीयवाद करून पुसण्याचा प्रयत्न आणि नसल्या लोकांना ज्यांचा या ठिकाणी कोणताच राजकीय किंवा सामाजिक सहभाग नाही, कोणतंच योगदान पक्षासाठी नाही, त्या लोकांचं प्रमोशन करण्याचं काम या ठिकाणी या निरीक्षकांनी केलंय, असा थेट आरोप मी त्यांच्या उपस्थितीत त्यांच्यावर केलाय आणि त्यांच्या निरीक्षकांच्या या बैठकीला मी या ठिकाणी बहिष्कार घातलाय. काँग्रेसचं काम करतो म्हणून यावेळेस पक्षाची जी स्थिती आहे ती लोक गमावण्याची नाही तर लोक कमवण्याची परिस्थिती आहे. अशा वेळेस कोणाचाही सामाजिक अवमान होऊन त्याचा नुकसान त्या काम करणाऱ्या कार्यकर्त्याला आणि काँग्रेसला होऊ नये याचं भान ठेवून मी आतापर्यंत तो विषय दडवला होता. परंतु अशा प्रकारे जर राष्ट्रीय पदाधिकाऱ्यांचा तुम्ही अशा प्रकारे अवमान करत असाल आणि एखाद्याला स्पर्धेत नसताना, मी स्पर्धक नसताना यांचा मला डावलल्या जात असेल आणि अशा प्रकारची वागणूक जर दिल्या जात असेल तर त्याविषयी बोलणं हा माझा अधिकार आहे.
काय आपण पक्षप्रवेशाच्या संदर्भात काही विचार केला आहे का बहिष्कार करताना?
नाही नाही, मी काँग्रेसमध्येच होतो, काँग्रेसमध्ये आहे, काँग्रेसमध्येच राहील. काँग्रेस दुरुस्त करणं ही एक पदाधिकारी म्हणून आणि काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून माझी जबाबदारी आहे आणि या लोकांच्या चुका यांच्या लक्षात आणून देणं एवढीच जबाबदारी माझी आहे. आणि त्याखातर मी फक्त त्यांना ते सुचवलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही जे करतायत ते चूक आहे आणि चुकीचा बहिष्कार करणं हा माझा अभिव्यक्ती स्वातंत्र्य या देशात आणि आमच्या पक्षात लोकांना आहे, त्याचा वापर या ठिकाणी केला आहे.